नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या घरून व्हिडिओ आहे. गाव मंगरुळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड. गाभण म्हशी आपण गावी ठेवतो मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या. तर म्हशींची व्यवस्थापन कसं आहे, बऱ्याच शेतकरी बंधू फोन करत असतात, चाऱ्यावर व्हिडिओ बनवा, खुराकावर व्हिडिओ बनवा, गाभण म्हशींची काय सांभाळ कशी केली पाहिजे. तर बघू शकता मित्रांनो, गाभण म्हशी येतात, सगळ्या गाभण येतात, थोडं थोडं दूध देतात, पण म्हशींची सेवा कशी केली पाहिजे, गाभणमध्ये काय व्यवस्थापन पाहिजे. इथं काय कुठं बघा लक्झरी गोठा नाही, एकदम साधे दगडाचे गोठा आहे आणि खाली कोबा आहे. तर म्हशींची व्यवस्था बघा आणि म्हशी सुखी असल्या पाहिजे मालकाकडं, हे सगळ्यात महत्त्वाचं. तेच तुम्हाला दुवा देतात आणि तेच म्हशी तुमचा फायदा करू शकतात. म्हणजे सुखी कसे राहतात तर त्यांचं चाऱ्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित, खुराक व्यवस्थित असलं पाहिजे. हे बघू शकता, एकदम व्यवस्थित आहे. ही म्हशी एकदम डोळे झाकून रोध करतात. बरेच शेतकरी बंधू किंवा आपले जे फॅन आहेत चंद्रिकाचे, त्यांनी पण एक दोन वेळेस चंद्रिका विचारलेली, तर त्या संदर्भात मला तिची पण व्हिडिओ घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो, ज्यांना गाभण म्हशींची परवरिश करायची किंवा सांभाळ करायचा आहे, तर ह्या मशीनला आपण काय काय खुराक देतो, काय काय कंडिशन आहे, तर सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित सांगतो. सकाळी एकच टाईम चारा टाकतो, पण चांगला मजबूत चारा टाकतो. साधारणतः 50 किलोचा टप आहे आपल्याकडं, तो कुट्टीचा फुल भरून टाकतो. त्यात 20 किलो कुट्टी बसत असेल अंदाजे, किलोवर जर मोजली तर 50 किलोच्या टपमध्ये, कारण की कुट्टी थोडी मोठ्या प्रमाणात दिसत असते आणि त्यामुळे हलका चारा असतो. पण 20 किलोच्या आसपास चारा. म्हशी सगळ्या मोठ्या आहेत, साईज पण मोठी आहे. बघा आता त्यांनी काहीच ठेवलेलं नाही गव्हाणीमध्ये, सगळा चारा फीड केलेला आहे. आणि ह्या पूर्ण दिवसभर अशा बसून राहतात. संध्याकाळी 4लाच 4:30च्या दरम्यान त्यांना थोडं पाणी पाजलं जातं. पाणी पाजल्यानंतरच मग संध्याकाळी परत एकदाच कुट्टी टाकतो. ह्यांना दोनच टाईम फिडिंग केलं जातं, पण व्यवस्थित, सकाळ आणि संध्याकाळी. बाकी कुठं तिसऱ्यामध्ये टायमाला फिडिंग वगैरे नाही. आणि संध्याकाळी खुराक पण असतं सगळ्याला. प्रत्येक म्हशीला मिनरल मिक्सचर पण असतं. मग मिनरल मिक्सचर तुम्ही म्हणता कोणत्या कंपनीचं काय, लिक्विडमध्ये मिनरल मिक्सचर चारत नाही आपण, पावडर फॉर्ममध्ये चारतो गाभण मशीनला शक्यतो. मग कोणत्याही कंपनीचं तुम्हाला जी योग्य कंपनी वाटत असेल, मी बेस्ट मिन कंपनी वापरलेली, कधी ॲग्रीमची लेटरसुद्धा वापरलेली आहे, कधी मी CRS वापरलेली आहे, कधी VMP all, अशा बऱ्याच कंपन्या आहेत. तुम्हाला जी योग्य वाटेल कंपनी तिचं तुम्ही वापरू शकता. तब्येती बघा मशीनच्या व्यवस्थित, चंद्रिका बघा. दुसऱ्या वेळा ज्यावेळेस 7 महिन्याची गाभडली होती त्यावेळेस 4 दातच होती, नंतर त्याच्यानंतर तिने 6 दात लावलेले आहेत, अजूनसुद्धा कड 6 दातच आहे. आता तिसऱ्यांदा गाभण आहे समजा, 2.5-2.75 महिन्याची चंद्रिका प्रेग्नंट आहे. आपल्या घरीच बुल आहे, त्यांनी प्रेग्नंट आहे, चांगला बुल आहे, त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. ही 2 नंबरची ही बजरंगी बुलनी गाभण आहे रेडी. ही 1 नंबरची पण आपल्या घरच्या बुलनीच गाभण आहे. तर दादा इकडे रे, उठून दाखव जरा एक एक म्हैस. तर तुम्हाला उठून पण दाखवतो. आता बसलेले आता त्यांना डिस्टर्ब करायचं नव्हतं, पण व्हिडिओ दाखवायचा सविस्तर म्हैस दिसली पाहिजे ह्या पर्पजनी तुम्हाला दाखवतो. तर ही म्हैस आहे मित्रांनो, साधारणतः 4-5 महिन्याच्या आसपासची काहीतरी अशी 5 महिन्याची गाभण आहे. उठवतो रे जरा, उठ उठ. मशीनमध्ये काय काय बघायचं, जे नवीन तरुण आहे ते विचारत असतात मुर्रा म्हैस मशीनमध्ये काय काय बघायचं. तर मित्रांनो म्हशीची तब्येत वगैरे बघा, शेपटाची साईज एकदम वादीसारखं शेपूट आहे, म्हणजे छोट्या साईजचं. म्हशीची पिशवी वगैरे बघा, खालची साईज बघा आणि सांभाळ बघा. म्हशीची तब्येत पण बघू शकता तुम्ही. हट हट, एकदम मजबूत तब्येत आहे. सडातलं अंतर वगैरे एकदम व्यवस्थित आहे. फिडिंग पण व्यवस्थित आहे मशीनला. कासाची साईज बघा, सड पण बघा. हा व्हिडिओ आहे नवीन तरुणांसाठी, जे शेतकरी बंधू गाभण मशीनचं तरुण व्यवस्थापन करत असतील, करणार आहेत त्यांच्यासाठी. सडांची साईज बघा, अंतर बघा. ह्यांचे सगळ्यांचं रेकॉर्ड आहे आपल्याकडं आणि रेकॉर्ड ठेवा मित्र, कशाने गाभण आहे, कुठं गाभण आहे, किती दिवसांनी गाभण आहे. तर हिची तब्येत बघू शकता, चमडी पण एकदम पातळ आहे. शेपटाची साईज कुठं मोठी आहे, माय अंगाची साईज वगैरे, काहींच्या अंगाचे प्रॉब्लेम असतात, तरी असं फिटनेस अंग पाहिजे, मोठं वगैरे जास्त नसलं पाहिजे. तर या म्हशीची ही डिटेल्स आहेत मित्रांनो. ही 2 नंबरची रेडी, दुसऱ्या वेतात वेलेली होती, तिसऱ्यांदा बजरंगी बुलनी प्रेग्नंट आहे, चेक पास झालेली आहे. साईज मोठी होती, दूध पण चांगलं दिलेलं आहे. आत्ता साधारणतः 7-8 लिटरच्या आसपास दूध आहे. फुल मोठ्या साईजची, 5.5 फूटच्या आसपास हाईट आहे. त्या म्हशीच्या तुलनेत तुम्ही बघू शकता. दादा हे ऑर्डर मागा. तर म्हशीची साईज तुम्ही बघू शकता, कासाची साईज वगैरे, शेपटाची साईज पूर्ण जेड ब्लॅक आहे म्हैस आणि ब्रिडिंग पर्पजची म्हैस आहे. पुठ्ठा वगैरे अतिशय सुंदर क्वालिटीचा पुठ्ठा आहे म्हशीचा. तर बघू शकता तुम्ही ही सुद्धा म्हैस. आणि शेण वगैरे बघा, असं कम्फर्मेट एकदम ओके शेण पाहिजे, जास्त पातळ नाही पाहिजे. सड वगैरे तिसऱ्यांदा गाभण आहे, दुसरं व्याज झालेलं आहे, तिसऱ्यांदा गाभण आहे. चेहरा वगैरे बघा, हाईट वगैरे बघा, आणि मिल्क फेन वगैरे, सडांची साईज अतिशय सुंदर क्वालिटीची म्हैस आहे. कुठल्याही म्हशी विक्रीसाठी वगैरे नाही आहे मित्रांनो, पण एक माहितीसाठी आणि त्यांची परवरिश कशी त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पूर्ण म्हैस कॅमेऱ्यात बसत नाही. जे पण शेतकरी बंधू जवळ असतील, बघत असतील, तर तुम्ही कधी इकडं फार्मवर चक्कर मारली आष्टीमध्ये तरी काहीच प्रॉब्लेम नाही. बघू शकता चंद्रिका, ही 3 नंबरला चंद्रिका आहे, तिची पण उठ साईज वगैरे व्यवस्थित झालेली, तब्येत पण चांगली आहे. होम ब्रीड आहे, आपण तयार केलेली रेडी आहे. साईज वगैरे बघू शकता, अतिशय सुंदर साईज आहे. यंग पिरियडमध्ये आहे, यंग स्टार आहे एकदम, होम ब्रीड आहे एकदम. आणि दूधची पण चांगलं रेकॉर्ड ट्रॅक आहे. तिसऱ्या वेळेस गाभण आहे, दुसऱ्या वेळेस बजरंगनी प्रेग्नंट होते.
रेडीच झाली होती, पण 7 महिन्याचं प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झाली. परत 2 वेळेस भरवली नाही, तिसऱ्या माझाला भरवली, आता परत प्रेग्नंट आहे. सगळ्या म्हशींच्या तब्येती कशी आहेत, म्हशी कशी आहेत कमेंटमध्ये पण व्यक्त होत चला मित्रांनो. अशाही म्हशी आपल्या महाराष्ट्रात तयार होतात, त्याच्यामुळं बाहेरच्या राज्यातून आणण्यावर भर कमी देण्यापेक्षा आपल्याकडं अशा मोठमोठ्या आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तयार करा. तुमच्या आहेत त्या म्हशीला चांगलं सिमेंट्स वगैरे देत चला. तर चंद्रिकाची साईज बघा, तब्येत बघा, तिकडे हटून झालं एकदा तिला सोडून वगैरे नाही दाखवत, आता सोडायला ऊन पण झालेलं आहे आणि व्यवस्थित दिसत आहेत पण. बघू शकता चंद्रिकाचा चेहरा वगैरे, फक्त हातीला चांद्रा टिक्का आला, पण हिचे फादर मदर दोन्ही प्युअर मुर्रा होते, पण कधी कधी मुर्रा मशीनला सुद्धा टिक्का वगैरे येण्याचं प्रमाण आहे. कधी मागच्या पिढीतली लाईन वगैरे असली तरी बघू शकता शांत स्वभाव बघा, मिल्क फेन बघा, आताच कासावरच्या तिच्या पाठीमागच्या साईजच्या पण स्ट्रक्चर एकदम जबरदस्त आहे रेडीचं. तब्येत पण व्यवस्थित आहे, कुठेही लक्झरी सुविधा नाही, पण तब्येती आणि ब्रीड व्यवस्थित आहे, फीड मॅनेजमेंट पण चांगला आहे. तर ज्यांच्याकडं तरुण असतील, सुरू करण्याची इच्छा असेल, तुमच्याकडं पैशाचा अभाव कमी असेल तर 1-2 मशीनपासून सुद्धा सुरू करू शकता. कुठल्याही लक्झरी नियोजनची गरज नाही. वेळेवर चारा, वेळेवर पाणी ह्यांना तुम्ही दिलं पाहिजे. ह्या पर्पजनेच तुम्ही हा करू शकतात. प्रत्येकच म्हशीला तुम्हाला काही लक्झरी शेड 1 कोटी रुपयाचं पाहिजे, 50 लाखाचं, 20 लाखाचं असं काही नाही आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो मित्र, हे बघा पचनक्रिया पण म्हशीची व्यवस्थित असली पाहिजे. गाभणमध्ये म्हणजे जास्त पातळ शेण नाही केलं पाहिजे, म्हणजे तब्येती व्यवस्थित सुधारतात. तर ह्या गोष्टी चाऱ्याचं व्यवस्थापन असेल तर बरेच बोलताना व्हिडिओ चारा दाखवा, तर चाऱ्यामध्ये आपण मका आहे, 4G bullet super Napier आहे आणि ज्वारीचा कडवा आहे, तिन्ही मिक्स करतो आणि मिक्सची कुट्टी असते. ही 4 नंबरची म्हैस आहे, ही पण गाभण आहे. साधारणतः हिला 8 महिन्याच्या आसपासची प्रेग्नंट आहे, 2 महिने अवधी आहे. ही पण बघू शकता, हिची पण तब्येत बघा, एकदम पुठ्ठा वगैरे बघू शकता म्हशीचा. ही पण मोठ्या साईजची आहे, हिची पण तब्येत वगैरे व्यवस्थित आहे. आता बसल्या होत्या, उठल्या की सगळ्या सीन करतात, पण आता दाखवायच्या म्हणून ते गरजेचं आहे, दाखवायला लागतं तुम्हाला. हे पण मुर्राचं आहे. बरेच शेतकरी बंधू आणि तरुण विचारतात मुर्रा म्हैस कशी असते. मित्रांनो हा व्हिडिओ बघा, तुम्हाला परत कुठंच मुर्रा ओळखायची आवश्यकता पडणार नाही. मुर्रा काय असते, मुर्रा कशी असते, 17 वेळेस तेच तेच प्रश्न. तब्येती बघा, हिची पण तब्येत कशी एकदम स्ट्रॉंग तब्येत आहे, चांगली. आणि आता बघा उठल्या की लगेच, आता या संध्याकाळपर्यंत उठल्या नसत्या, आपण जर उठवलं नसतं तर व्यवस्थित फिडिंग केलेलं होतं त्यांना. तर हिची पण कासाची साईज वगैरे व्यवस्थित आहे. हट हट चंद्र, चेहरा वगैरे बघा, चेहऱ्याची लांबी वगैरे तुम्हाला चेहरा याच्यासाठी दाखवतोय, मुराचा चेहरा कसा असतो, किती लांब असतो, हे सगळं व्यवस्थित दिसलं पाहिजे. खालचं स्ट्रक्चर पण चांगलं आहे हिचं, सड वगैरे पण व्यवस्थित आहे तिचे.
हट, पिशवीची साईज वगैरे बघा, एकदम व्यवस्थित पिशवी आहे. तर ह्याच्यावरून कळतं तुम्हाला किती कास वगैरे करेल. ही पण हिचं पण चांगलं रेकॉर्ड आहे, 20च्या आसपास आहे. किती देईल ते सांगता येत नाही, पण चांगलं रेकॉर्ड आहे. कालच एक चर्चा झाली मित्रांनो, मीटिंग झाली त्याच्यामध्ये की 20 किलोला मी स्वतःसुद्धा 11,000 रुपये बक्षीस जाहीर केलेलं आहे. हरिशेठ कोले आहेत, त्यांनीसुद्धा 5,000 रुपये. तर 20 किलोवर दूध मोजायचं सोपं नसतं, जे दूध मोजतात त्यांनाच माहिती आहे. काल एक सोलापूरचे मेजर होते, त्यांनी बोलले माझ्याकडे 26 लिटर म्हैस एक दूध देते आणि 20 लिटरच्या 10-12 म्हशी येतात. तर ते लवकरच हे आव्हान स्वीकारणार आहेत आणि दूध आपल्याला दाखवणार आहेत. Jay Malhar dairy farm YouTube channel त्यांच्या फार्मवर जाऊन 3-4 टाईम लाईव्ह मिल्किंग करणार आहे. ही एक म्हैस बघू शकता, हिचं आपण सोनी टू नाव ठेवलेलं आहे. सोनी आपण पाठीमागं अनंतकृष्ण dairy farm देहू पुणे यांच्या फार्मवर गेलेले आहे. तर तिच्यासारखीच म्हैस आहे, कासाला वगैरे स्ट्रॉंग आहे. तर हिचं आपण सोनी टू नाव ठेवलेलं आहे. तर हिचा पण पुठ्ठा वगैरे चमडी वगैरे एकदम व्यवस्थित आहे. हटवून जरा इकडं. खालची साईज पण अतिशय स्ट्रॉंग आहे हिची पण. आत्ता पण गाभण आहे 5-6 महिन्याची आणि दूध येईल 7-8 लिटरच्या आसपास दूध असेल 2 टायमाचं. प्रेग्नंट आहे आणि दूध पण आहे. हट, खालचं स्ट्रक्चर वगैरे बघा हिचंसुद्धा चांगल्या लाईनची, ब्रीड लाईनची म्हैस आहे. वय किती आहे काय माहीत नाही हिचं आपल्याला, आपण पण परचेस केलेली पाठीमागं. तब्येत वगैरे हिची पण चांगली आहे, व्यवस्थित तब्येत आहे, एवढी काय अशा दुबळ्या नाही आहेत सगळ्याच. आणि अशा जर सांभाळल्या तर दूध चांगलं देतात. आता दुसरे प्रश्न असतात की हरियाणातून आलेली किंवा गुजरातून आलेली एका वेतामध्ये म्हैस दूध चांगलं देते, परत चांगलं देत नाही. तर हे सगळं खोटं आहे मित्रांनो. आपल्याकडं जवळजवळ मी 15 वर्ष झालं धंदा करतो आहे, पण आपल्याकडं सगळ्या म्हशी घरीच वेतात आपण सांभाळतो आणि एकही म्हशीने कमी दूध दिलं असं नाही, चांगली इम्प्रूव्हमेंट असते दुधामध्ये. जर म्हशींचं गाभणमध्ये व्यवस्थित संगोपन केलं तर चांगलं दूध भेटतं. हरियाणापेक्षा गुजरातपेक्षा 2-2 लिटरने म्हशी आपल्याकडं वाढलेल्यासुद्धा आहेत. त्याच्यामुळे तो गैरसमज असेल तर दूर करा. ज्यांनी म्हशी चांगल्या सांभाळल्या नाही, खुराक फीड चांगलं दिलं नाही, त्यांना ते अनुभव असू शकतात. तबेल्यातच जर सांभाळल्या, जागा चेंज नाही झाली, म्हशी लाल पडलेल्या असल्या तर तो प्रॉब्लेम येऊ शकतो. पण असं व्यवस्थित संगोपन असेल तर असे प्रॉब्लेम येत नाही आहेत. ही पण एक म्हैस आहे, बघू शकता तुम्ही, फुल मोठ्या साईजची म्हैस आहे. हिचं पण दूध क्षमता चांगली, हिला पण दूध आहे आता 6-7 लिटर 8 लिटरच्या आसपास. आणि ही पण गाभण आहे, साधारणतः 3 महिन्याच्या आसपासची गाभण आहे. हिची पण तब्येत बघू शकता, लांबी बघू शकता, एकदम स्ट्रॉंग लेंथची आहे, फुल हेवी बॉडी आहे. जे तरुण असतील कोणी आष्टी तालुक्याच्या बीड जिल्ह्यातल्या आसपास, कधी जर मुर्रा म्हशीचा तुम्हाला डेमो बघायचा असेल तर तुम्ही आपल्या फार्मवर कधी येऊन ह्या म्हशींचं व्यवस्थित निरीक्षण करून जाऊ शकता. प्रत्येक वेळेस मुर्रा कशी, मुर्रा कशी, छोट्या साईजच्या पण कोणी तुम्हाला गोल शिंगाची म्हैस मुर्रा म्हणून टाकताय.
सगळ्यात महत्त्वाचं, आता हरियाणामध्ये म्हशींची साईज कमी झाली. साईज कमी झाली म्हणजे प्रॉपर जीनच्या किंवा हिसारच्या म्हशी तुम्हाला भेटत नाहीत. आजूबाजूहून म्हशी आणतात आणि त्या म्हशींची साईज कमी आहे. आणि तर तुम्ही त्या म्हशीला मुर्रा अजिबात म्हणू नका. UPच्या पण म्हशी येतात, आग्र्याच्या पण म्हशी येतात, त्या म्हशीला तुम्ही मुर्रा म्हणू नका. ह्या म्हशी ड्रायमध्ये येतात. ज्यावेळेस प्रत्येक म्हैस व्यायला येईल, मांडीवर असेल, त्यावेळेस तुम्हाला त्यांची डिटेल्स देत चालेल. ही पण म्हैस कशी वाटली ते पण सांगा. बघू शकता पुठ्ठा वगैरे, म्हशीची साईज फुल बॉडी लेंथ आहे, चमडी वगैरे पातळ आहे. अच्छा, तर अतिशय स्ट्रॉंग ब्लड लाईनच्या म्हशी आहेत, चांगल्या लाईनच्या आहेत. यांच्यापासून एक चांगली प्रोजनी घेण्याचा प्रयत्न आहे. तर ज्यांना ज्यांना अडचणी असतात मुर्रा म्हैस ओळखायला, मुर्राचे काय कॅरेक्टर आहेत, तर तुम्ही ते ओळखू शकता मित्र. आणखीन एक म्हैस आहे, त्या बाकीच्या पण तुम्हाला म्हशी दाखवतो. बघू शकता ही एक म्हैस आहे, अतिशय ओल्ड ब्लड लाईनची. वेत किती झालेत माहीत नाही, 5 असते, 7 असते, 8 बी असू शकतात, किती बी. पण म्हशीची लांबी वगैरे बघा, लेंथ अतिशय सुपर क्वालिटीची लेंथ आहे म्हशीची. खालची स्ट्रक्चर वगैरे, शेपटाची साईज वगैरे आहे हे बघू शकता. पिशवीची साईज आणि म्हशीचं स्ट्रक्चर, पाठीमागचा पुठ्ठा वगैरे खूप चांगला आहे. पिशवीची साईज बघा. ह्या म्हशीची कास अवश्य तुम्हाला वेल्यानंतर वेला झाल्यावर दाखवल. अतिशय सुंदर कासाची म्हैस आहे. हे पिशवी बघा, हे घेताना हे लक्षात ठेवा, सड वगैरे व्यवस्थित छोट्या साईजचेच असले पाहिजेत. हा अगदी ब्रीडिंग क्वालिटीची म्हैस आहे. ही पण प्रेग्नंट आहे, साधारणतः 7-7.5 महिन्याच्या आसपासची, उन्हाळ्यामध्ये वेणारीच म्हैस आहे. बघू शकता खालचं स्ट्रक्चर, ज्यावेळेस म्हैस व्यायला होईल त्यावेळेस तुम्हाला हिचं स्ट्रक्चर लक्षात येईल की हे जे आताच मी शिंग कापलेले आहेत, जास्त डबल पिळा झाला होता बघू शकता, त्याच्यामुळे हे खड्डे वगैरे पडतात कधी म्हशीला, मग त्रास होतो. त्याच्यामुळे शिंग हिचे मी आताच कापलेले आहेत. दोन्हीकडे पण टेकला होता, डबल पिळा होता. आपल्याला कुठं काय मार्केटिंग करायची काय बाजारात नेऊन विक्री करायची नाही, त्याच्यामुळे ते शिंग कापले तरी काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना वगैरे नक्षीकाम पाहिजे असतं, थोडं सोडतो गेले ते त्याच्यात फिर, तर त्यांच्यासाठी आहे. आपल्याला दुधावर काम करून माल विकला तरी दुधावर विकायचा, जेणेकरून शुअरिटी असली पाहिजे सगळी आणि क्वालिटी, ह्या 2-3 गोष्टी आवश्यक आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं ह्यांना ह्या गोष्टी करणंच गरजेचं आहे. उठतील नाही तर राहून दे फक्त. हा बरं ठीक आहे, सोड सोड, इथंच फिरव, नाही तिकडल्या उठतील सगळं माग पाठीमागच्या. तर ही ब्रीडिंग पर्पजची म्हैस आहे मित्रांनो, हिला पण घेऊ शकता, थोडं चालव. नॉर्मल म्हशीची साईज बघा आणि एकदम ओके जी मुर्रा असते ना, बस बस आण, ब्रीडिंग क्वालिटीची मुर्रा आहे. तर तिची साईज बघा, चमडी बघा, एकदम पूर्ण ब्लॅकनेस कसा आहे म्हशीत, टॉपचा ब्लॅकनेस आहे ना, असा ब्लॅकनेस असणाऱ्या रेड्या आपल्या म्हशी ह्या चांगल्या प्रोजनीला जन्म देऊ शकतात मित्रांनो. ही पण चांगल्या बुलकडून प्रेग्नंट आहे. हिचं पण काय रेकॉर्ड आहे, व्यायला झाल्यावर ते सगळं तुम्हाला दाखवलं, जसं काय मिल्किंग असेल किंवा काय तिची पोझिशन असेल ते सुद्धा दाखवल तुम्हाला, ते पण बघू शकता. इकडं पाठीमागं पण काय काय ते पण दाखवतो तुम्हाला. ही गिरगाई आहे, साधारणतः 5-6 वेळेस उलटत होती, लागत नव्हती. तिला पण आपण कन्सिव्ह केलेली आहे. खूप सुंदर क्वालिटीची आणि शांत स्वभावाची गीर आहे. एक मला आवड होती म्हणून ठीक. उठ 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 उठ. गिरमध्ये आपल्याला जास्त नॉलेज नाही आहे, उठ. पण मला चांगली वाटली होती, मिल्क रेकॉर्ड चांगलं बघितलेलं होतं म्हणून मी आणली. मोठ्या साईजची आहे. गिरमध्ये जे दर्दे असतील, व्हिडिओ बघत असेल त्यांनी जरा मला सांगा ह्या गायची काय क्वालिटी आहे, कशी आहे आणि शांत स्वभावाची आहे. दादा हात लावून दाखव जरा तिला, दाखव तुझं. शांत आहे एकदम. बस खाली, खाली बस, बस खाली, बस खाली, जवळ बस, नाही लात मारीत बस. सड वगैरे व्यवस्थित येतं बघा. गिरसुद्धा शांत असतात काही काही जे ओरिजिनल ब्रीड असेल, व्यवस्थित असेल ते शांत असतात, अजिबात उडी वगैरे मारत नाही, एकदम व्यवस्थित आहे. सड वगैरे पण व्यवस्थित आहे. ही एक HF आहे. HFमध्ये आपला झिरो इंटरेस्ट आहे, पण पहिली होती मीच घेतलेली गाय. ही एक आहे, काजल नाव ठेवलेलं हिचं. तिसऱ्या वेतात प्रेग्नंट आहे, साधारणतः 5 महिन्याच्या आसपासची प्रेग्नंट आहे. ही पण ब्रीडिंग पर्पजची रेडी आहे. हट हट. रेडीची साईज वगैरे बघू शकता. तब्येती सगळ्याच मशीनच्या कशा वाटल्या मला नक्की सांगा. तर हे बघू शकता हिची तब्येत, शिंगांची साईज पूर्ण जेड ब्लॅक आहे. चेहरा वगैरे अतिशय सुंदर आहे रेडीचा. खालचं स्ट्रक्चर वगैरे बघू शकता, सडात व्यवस्थित अंतर वगैरे करती. 15-16 लिटर दूध दिलेलं आहे दुसऱ्या वेतात. तिसऱ्या वेतात बघू आता किती देईल काय. जर काय रेकॉर्ड चांगलं केलं तर आपण जरूर चॅनलवर लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, आपल्या वातावरणात तुम्ही मुरा तयार होत नाहीत हा गैरसमज सोडून द्या. अतिशय चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तयार होतात, हरियाणापेक्षा सुंदर, तब्येती पण व्यवस्थित, आपला चारा पण चांगला आहे, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. हा समज तुमच्या मनातला काढून टाका की आपल्याकडे मुरा तयार होत नाहीत. चांगल्या किमतीला मुरा जातात, तयार होतात आणि आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून चांगलं काम होणार आहे. मुराचे दिवस नक्कीच चांगले आहेत, त्याच्यामुळं तुम्ही ह्या गोष्टीवर जरा विचार करा. प्रत्येक शेतकरी बंधूंनी 3-4 रेड्या तयार करण्याचा प्रयत्न करा. एक वर्षाला तुमच्याकडे 2-3 रेड्या झाल्या तरी एक चांगलं तुम्हाला त्याचा फायदा पण होईल, ब्रीड पण होईल आणि त्याच्यापासून तुम्हाला उत्पन्न पण मिळेल. ही रेडी पण कशी वाटली ते नक्की सांगा आपल्याला कमेंटमधून. तर पुढं आलं तर बघा, ही एक रेडी आहे छोटी, साधारणतः 10 महिन्याची रेडी आहे. तर हिला असं काय केलं तुम्हाला वाटत असेल तर एक मशीन भेटते मित्रांनो केस काढायची. हिला बाजाराला नाही केस काढलेत, त्या मशीनची चार्जिंग संपली लाईटवरची म्हणून ती बाकी राहिलेत परत काढायची. शिंगांची साईज वगैरे रेडीची चांगली आहे, बघू शकता. डोळ्याचा ब्लॅकनेस वगैरे एकदम सुंदर, डोळे व्यवस्थित आहेत रेडीचे आणि तयारी पण व्यवस्थित आहे. साधारणतः एक वर्षामध्ये अजून कन्सिव्ह होऊ शकते चांगलं जर आपण मॅनेजमेंट केलं तर. खालचं स्ट्रक्चर वगैरे पण दाखवते, लाटू ना जरा, तर स्ट्रक्चर पण दाखवायचं तुम्हाला. रेड्यांची निवड करताना चांगल्या ब्रीडच्या, चांगल्या पुठ्ठ्याच्या मजबूत रेड्या निवडा. इकडे सरकव तिला, सरळ उभं कर जरा तिला सरळ. हे बघू शकता स्ट्रक्चर, हे बघा. तर ह्या स्ट्रक्चरच्या रेड्या निवडा. हे पाठीमागच्या सडातलं अंतर, ही क्वालिटी निवडा मित्रांनो, बघूनच घ्या. कुठेही रेड्या घ्या, पैसे टाका, पण हे अंतर निवडा. फ्युचरमध्ये जी कास कशी असेल, ठेवण कशी असेल, स्वभाव.
साईज वगैरे पण बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी बघितलं शेपूट पण व्यवस्थित असलं पाहिजे. एकदम छोटं शेपूट आहे, थोडंच खालून 1-1.5 इंच फक्त व्हाईट आहे, बाकी पूर्ण जेड ब्लॅक रेडी आहे. स्वभाव शांत, अतिशय शांत स्वभाव आहे, कुठेही उडी वगैरे नाही, चेहरा वगैरे शिंग. तर ते नंतर तिचे केस काढा, हां, जेणेकरून आतमध्ये कोंडा वगैरे पांढरं घाण होती आणि त्याच्यामुळं सुधारायला वगैरे थोडा त्रास होतो. आणि छोटी असल्यामुळे तिची बाजारल्यावर जरा तडकतात, म्हणून तसं केलेलं नाही. तुम्ही त्या मशीननी केस, मशीन भेटतात सगळीकडंच, तर मशीननी केस काढू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. हां, तर ही रेडी आपली सोन्याची आहे, ती आता अनंतकृष्ण डेअरी फार्मवरच गेलेली आहे सोनी म्हैस. हां, तर अतिशय सुंदर क्वालिटीची म्हैस होती मित्र. आपल्या घरीचे का आधी बुल होता, आपण तो सेल केला. उठ उठ, करिश्मा नाव ह्याचं, करिश्मा उठ उठ. संगोपनात आहे साधारणतः 15, 16, 17 महिन्याची रेडी झाली असेल, 17 महिन्याची. व्यवस्थित संगोपन आहे, दूध पण व्यवस्थित पाजलेलं आहे, बघू शकता हाईट वगैरे आणि लांबी वगैरे. हिची पण शेपटाची साईज. तर लहानपणी एवढी तब्येत स्ट्रॉंग नव्हती, जरा कमजोर झाली. बघा शेपटाची साईज वगैरे, रेडीची क्वालिटी बघा, पुठ्ठा वगैरे. साधारणतः अजून 5-6 महिन्यात जून जुलैच्या आसपास आपल्याला कन्सिव्ह करायचा विचार आहे. लागली तर ते दाखव जरा खालची साईज, एकदम सोनीवर गेलेली आहे. सोनीची सुद्धा एकदम जाडसड आणि मोठी कास होती, हे बघू शकता कासाचं स्ट्रक्चर हिचं पण. आणि ती बेंबी आहे ना, लहानपणी आपण लवकर पळवली होती, ती एक सांगतो माझा अनुभव. ते बेंबी आहे ना, हिच्यात पूर्ण हवा आहे, बघू शकता हवा आहे. हे असं दाबलं दाबलं तर पूर्ण वरती जातं, पण हवा आहे बेंबी, त्यामुळे एकदम लहान रेड्या असताना तुम्ही पळू नका. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार 1-1.5 महिन्यापर्यंत त्यांना पळवायचं नाही. सड वगैरे बघा, इम्प्रूव्हमेंट सड येतं, अंतर बी बघा रेडीच्या. ही कास ज्यावेळेस करल, हे बघा आता हे पूर्ण हे कासाचा पुठ्ठा आहे. तशी सुंदर रेडीची साईज आलेली आहे कासाची. आणि तब्येत पण बघा, पुठ्ठा बघा, ही हड्डी वगैरे अशी एकदम व्यवस्थित सेम डिटो कॉपी होणार आहे सोनीसारखी. बरेच जणांना माहिती आहे आपल्या ग्रुपमध्ये किंवा आपले जे फॉलोअर्स आहेत, सबस्क्राईब आहेत, तळमळीने मुर्रा म्हशीविषयी ज्यांना काम करायचं आहे त्यांना ह्या गोष्टी माहिती आहे आता. तर मित्रांनो, तुम्ही प्रत्येकाच्या घरी 1, 2, 3 रेड्या तरी वर्षाला तयार करा, खूप तळतळ मी सांगतोय. तर त्याच्यामुळं हिचा चेहरा वगैरे बघू शकता, सेम आईसारखा डिटो चेहरा आहे, स्वभाव पण अतिशय शांत आहे. तिची हे त्याची रेडी पण मेली मित्रांनो, चांगली रेडी घेण्याचा प्रयत्न होता. अशा अडचणी येत असतात व्यवसाय करताना किंवा कुठलाही काम करताना, त्या अडचणींना घाबरून न जाता, न डगमगता आपलं काम सातत्याने चालू ठेवायचं असतं, हा प्रयत्न आहे. तर रेडी कशी वाटली सोनीची, बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की सोनीची रेडी दाखवा मला, कशी झाली, हे झालं ते झालं, विकायची का असं वगैरे. तर विक्रीसाठी नाही आहे मित्रांनो, आपण काम करतो त्याच्यावर. तर जास्त गोष्टी आता महाराष्ट्रात इथून पुढं कोण जनावरं विकणार नाही मित्रांनो, प्रमाण कमी होईल. क्वालिटी माल विकणं खूप मुश्किल आहे, त्याच्यामुळे क्वालिटी माल मिळणं पण मुश्किल आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः तयार करण्यावर भर द्या. सिमेंटसाठी व्हिडिओमध्ये तुम्हाला लगातार नंबर देईल डॉक्टरांचा, सिमेंट्स पाहिजे असतील तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. चांगले चांगले सिमेंट्स आणलेले आहेत ABCमधले. ही जाफराबाद आहे कुठवीला, 7 महिन्याची गाभण आहे, 8वा महिना चालू आहे.
खूप चांगल्या ट्रॅक रेकॉर्डची जाफरामध्ये आपलं ब्रिडिंग वगैरे काम नाही आहे, पण एक आपल्याला आवडलेली वस्तू होती, चांगली रेडी होती म्हणून आपण ही पण घेतलेली होती. 7 महिने पूर्ण आहेत, 8वा महिना चालू आहे, गाभण आहे. मालकाने तर काही सांगितलं आहे, पण आपल्याकडे ज्यावेळेस दूध देईल मालकाने सांगितले 10 लिटर 11 लिटर टायमाला काढलं, पण त्या काढण्यावर आपण कुठल्याही प्रकारचा भरोसा ठेवत नाही. फक्त त्यावेळेस म्हशीचं आपल्याला स्ट्रक्चर आवडलेलं होतं चांगलं, त्याच्यामुळे आपण घेतलेली. शिंगातल्या काढणं धरा त्याच्या. तर आपल्याकडे ज्यावेळेस दूध इम्प्रूव्हमेंट होईल आणि दूध जेव्हा सत्यापित होईल, म्हणजे दूध तुमचं 3 टाईम लाईव्ह मिल्किंग होईल, सगळ्या गोष्टी क्लिअर असतील त्यावेळेस ते दूध सत्यापित मानलं जातं. पण चांगल्या दुधाची आहे ह्या आपण बेसवर रेडी आणलेली आहे. उगाच मी तुम्हाला 20 22 18 काही सांगण्यात मतलब नाही, पण चांगलं दूध दिलेलं आहे. आता वेतात ज्या वेळेस देईल ते चांगलं दूध, ते दूध सगळं खरं. तर ही पण एक रेडी आहे. पाठीमागं काही लोकांना माहिती, साताऱ्यावरून मी खरेदी केली होती. अतिशय एकदम टॉपची ब्लड लाईन आणि जी मुर्रामध्ये असती ती मुर्राची रेडी आहे. ती पण तिसऱ्या वेतातली, दुसऱ्या वेतात विलेली होती. आता तिसऱ्या वेतात गाभण आहे 5 महिन्याच्या आसपासची. तर बघू शकता तुम्ही, ही आपण सिमेंट दिले होतं आपण 2 वेळेस, पण कन्सिव्ह झाली नव्हती. मुंबईला राहिल्यामुळे जास्त गरमी झाली तिला, त्याच्यामुळे तिला इकडं आणून शेजारीच बुल आहे, त्यांनी प्रेग्नंट केलेली आहे. अतिशय स्ट्रॉंग ब्लड लाईनचा बुल आहे, त्यांनी प्रेग्नंट केले. त्याला हटव ना इकडे, इकडून हट दादा जरा काठी इकडे हटव. चांगली ब्लड लाईन आहे बुलची सुद्धा. त्याचा चेहरा वगैरे बघू शकता, एकदम छोटे शिंग, तब्येत वगैरे. अशा मुर्रा म्हशी आता तिकडं फार कमी भेटतात, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या फार्मवर तयार करा. आणि हा बुल आहे पूर्ण जेट ब्लॅक आहे, साईज बघू शकता पूर्ण साईज. दादा जा रे समोर उभा, दादा उभा राहा ना, तूच राहा ना, बरं राहा म्हणे उभा राहा. ह्याची हाईट किती आहे आणि ह्याच्या हाईटच्या बघ कुठे आहे, साईज तुमच्या लक्षात येत असेल. हा पण उंच आहे एकदम, हा पण छोटा नाही आहे. तर सोडा दादा इकडे, दा फिरवतो दादा, दोन धाव सोडव दादा, सोडव लाग त्याला. तर हा बुल तुम्हाला सोडून पण दाखवतो, त्याला येसं नसल्यामुळे कुठे जात नाही वगैरे. तर आष्टी तालुक्यात किंवा बीड किंवा कुठल्या परिसरातून तुम्ही जर म्हैस कन्सिव्ह करायची असेल तर बिनधास्त घेऊन या. ज्यांची म्हैस गाभण राहत नाही, ज्यांना सिमेंटचा पर्याय उपलब्ध झालेला नाही, तर आपल्या घरी बुल्स आहे. त्याची जाहिरात वगैरे इथं वरती धरा, तिथं जाहिरात वगैरे नाही ही, पण माझी तळतळ अशी आहे की ह्याचा रेकॉर्ड बघितलेला आहे. ह्याची साईज बघा, उभा राहण्याचा रोप बघा आणि ही लेंथ बघा. समोर जो येईल ते कळेल ह्याच्या डोक्याची साईजचा बुल आहे. आणि कन्सी वगैरे करायला अतिशय सुंदर क्वालिटीचा आहे. मानाची साईज वगैरे, छातीतला पाय वगैरे एकदम कॅरेक्टर आहेत. आता त्याला वाटलं काय म्हैस वगैरे आणायचं, बांधते बांध त्याला.
यसनलाच धर, यसनीलाच धर. शिंग वगैरे, चेहरा वगैरे अतिशय सुंदर बुल आहे आणि ह्या ब्रीडिंग पर्पजने ठेवलेला आहे. कधी काळी जर एखादी म्हैस कन्सीव्ह होत नसेल किंवा इमर्जन्सी काही असेल, डॉक्टर उपलब्ध नसेल ऑप्शनसाठी इमर्जन्सी, त्याच्यासाठी ठेवलेला आहे. पेडिग्री खूप बंद बंद त्याला एकदम स्ट्रॉंग आहे. लाईन बघितलेली आहे, त्याची आई पण बघितलेली आहे, वडील पण बघितलेले आहेत. HLDBच्या सिमेंटचा आहे तो. चांगली लाईन्स आहे. खालचं स्ट्रक्चर आणि रेड्या आल्यात आपल्याकडे त्याच्या हातात लहान आता एकदम टॉपचं अंतर आलेलं आहे. चेहरा वगैरे बघा, अरे सिंग वगैरे एकदम प्रॉपर आहे आणि मोठी साईज आहे. मी जे बुलमधलं बघतो ते तुम्हाला दाखवतो. हे अंतर वगैरे व्यवस्थित अंतर हे बघा, ह्याच्या सडातलं एवढं अंतर आहे, ह्याच्या रेड्यातलं अंतर पण दाखवू शकतो. फुल स्ट्रॉंग अंतर आलं. हे बघत चला. हे सड जर जुळून असतील किंवा ह्याला पाचवं सड वगैरे असेल तर ब्रिडिंगच्या कामाचं नाही, हे लक्षात ठेवा. आणि शांत स्वभावाचा आहे, मारीत वगैरे नाही. की ते छोट्या लहान मुलांनी धरला तरी हरकत नाही. आता सोडल्यामुळं त्याची मशीन थोडी बिघडली. तर मित्रांनो, हा असं सेटअप इथं पण आहे. हा छोटासा प्रयत्न आहे मुर्रासाठी थोडं योगदान देण्याचा. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथून पुढे असे चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.